राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Rahata शहरामध्ये नानासाहेब बोठे, वाल्मिक बोठे, अनिल बोठे यांच्या मालकीच्या वत्सला रेसिडेन्सी या भव्य प्लॉटचं उद्घाटन महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. राहता शहरालगत असलेलं वत्सला रेसिडेन्सी भव्य प्लॉट विक्रीचं उद्घाटन संपन्न झाल्यावर बोठे पाटील कुटुंबाच्या वतीनं महाराजांचा सन्मान करण्यात आला. नागरिकांनो, चला तर आजच या आपल्या स्वप्नातील घरासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणूक करण्यासाठी हा वत्सला रेसिडेन्सी प्रोजेक्ट शहराच्या मध्यवर्ती भागात असून हा प्रकल्पात 20 फीट मेन रस्ता, अंतर्गत 16 फुटाचे अंतर्गत रस्ते, तसेच 24 तास लाईट, पथदिवे, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन, तसेच संपूर्ण क्षेत्राला तार कंपाऊंड, निसर्गरम्य परिसर, शाळा व मार्केट हाकेच्या अंतरावर, प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन इत्यादी सुविधा उपलब्ध असून पहिला प्लॉट घेतल्याबद्दल गणेश विद्याप्रसारकचे शिक्षक गमेसर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी या भूमीचं विधिवत पूजन अनंत शास्त्री लावर यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक नारायणराव डावखर, लगड साहेब, कोलारचे उद्योजक ऋषिकेश खांदे, पंढरीनाथ खर्डे, निवृत्ती आहेर, ज्ञानेश आवटे, त्याचप्रमाणे गणेश कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजयराव दंडवते, नारायणराव कारले, मोहनराव सदाफळ, चंद्रभान म्हेत्रे, भगवानराव टिळेकर, धनंजय गाडेकर, विजय शिंदे, सुनील सदाफळ, पत्रकार रामकृष्ण लोंढे, दशरथ तुपे, बाळासाहेब बोरकर, दीपक गांधी, RB Gandhi, Anil Wakdikar, GD Karmase, गणेशचे संचालक नळेसर, अनिल गाढवे, संपत हिंगे, तसेच राहता शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान रामचंद्र दादा बोठे, काशीनाथ दादा बोठे, भास्कर दादा बोठे, पुंडलिक दादा बोठे, सुनील बोठे, अनिल बोठे, शुभम बोठे, अभिषेक बोठे, अनिरुद्ध बोठे, गौरव बोठे आदींच्या हस्ते सन्मान संपन्न झाला.
त्यावेळेला भूमिपूजन झालं, त्याच वेळेला ह्या जागेला शुभमुहूर्त चांगल्या प्रकारे भविष्यकाळामध्ये येईल, यामध्ये काही कुणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही.
वारकरी संप्रदाय याला फार मोठी परंपरा आहे, फार मोठा विचार आहे. या परंपरेने मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, अशा या वारकरी संतांच्या हस्ते या वास्तूचं भूमिपूजन या ठिकाणी झालं. निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये या जागेला मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व आल्याशिवाय राहणार नाही. ही जागा गावाच्या जवळजवळ मध्यवर्ती म्हटलं तरी चालेल. या मध्यवर्ती जागेमध्ये या बोठे कुटुंबियांनी जी काही भूमिका घेतली, अल्प दरामध्ये सर्वसामान्य माणसाला प्लॉट घेऊन तिथं बंगला बांधता येईल, त्यांची राहण्याची व्यवस्था होईल, यामध्ये कुठल्याही प्रकारचं तीळ मात्र शंका नाही आहे. हे कुटुंबीय दादा पाटलापासून पाहतो, वत्सलाबाईपासून आमचे हे संबंध आहेत. या वारकरी संप्रदायाची परंपरा असणारं हे कुटुंब आहे, एक वैचारिक विचाराचं कुटुंब आहे आणि म्हणून दिवसेंदिवस या कुटुंबाची प्रगती होते. यामध्ये निश्चितपणानं तुम्हा आम्हाला भूषण आहे. आज आपण या ठिकाणी सर्वजण आलात, मोठ्या प्रमाणामध्ये नानासाहेबांनी त्यांचे भाऊ आप्पासाहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये सगळे पाहुणी मंडळी, गावातली मंडळी, विशेषतः मंडलिक महाराज हजर राहिले, त्याबद्दल मला खूप मनापासून समाधान आहे. आणि निश्चितपणानं या वास्तूमध्ये दशरथनी सांगितल्याप्रमाणे निश्चित जो वास्तू ही घेईल भविष्यकाळामध्ये त्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, अशी शुभ इच्छा, शुभ भावना व्यक्त करतो.
हरिभक्त पारायण उद्धवजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर लावर गुरुजींच्या अतिशय चांगल्या वाणीनं या ठिकाणी या कार्यक्रमाला त्यांची विधिवत पूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले पाहुणे आदरणीय नारायणरावजी डावखर, भूमीशी माझा रक्ताचा संबंध आहे, कारण हे जे प्लॉट पडले महाराज, हे माझ्या आजोबांची जमीन आहे. सूर्यभान पाटील वाढणे, आपलं गोठे, सॉरी, हे माझे आजोबा होते. आणि काय नाही, काय नाही. आणि म्हणून एक इथं आल्यानंतर थोडंसं वेगळं वाटलं मला आणि एक आपल्या रक्ताच्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणी संबोधित करायला एक वेगळा आनंद मला या ठिकाणी मिळाला. खरोखर नानासाहेब, अतिशय उत्तम निर्णय तुम्ही या ठिकाणी घेतला. राहता शहर हे वाढत आहे, साकुरीच्या बाजूला जागा नाही राहिली, नगर मनमाड रोडला शिर्डीकडे जागा नाही राहिली, इकडं पण जागा नाही राहिली. आता राहता इकडं वाढणार आहे या भागामध्ये. आणि हे ओळखून तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय घेतला. राहता शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारची ऑफिसेस, कार्यालय या ठिकाणी येतात. लोकांना राहायला जागा नाही. अनेक लोक विचारायला येतात, आम्हाला फ्लॅट मिळेल का, आम्हाला जागा मिळेल का? पण अपूर्तता त्या ठिकाणी आहे, अपूर्णता आहे. आणि म्हणून अतिशय चांगला निर्णय बोठे कुटुंबियांनी या ठिकाणी घेतला. राहता शहराच्या वैभवामध्ये तुमच्यामुळं निश्चितपणे भर पडणार आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आपल्याला या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
राहता शहरामध्ये या शहराची संस्कृती, इथला लोकाचार कुलाचार सांभाळणारे जे काही महत्त्वाचे परिवार आहे, सर्व जाती धर्मातील बांधव आहे, त्यापैकी बोठे पाटील परिवार आपल्या सर्वांचे स्नेही आहे. सन्माननीय नानासाहेबजी बोठे साहेब, सन्माननीय आप्पासाहेबजी बोठे पाटील आणि त्यांची सर्व मुलं, सुना, नातवंड अतिशय आपल्या वाडवडिलांच्या परंपरेला अनुसरून वाटचाल करणारा हा परिवार आहे. आणि आज या परिवाराच्या विशेष प्रयत्नातून आपल्या राहता शहराच्या वैभवात भर पडेल, लोकांची अडचण सुटेल असा एक उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला आहे. आणि ते म्हणजे शेतजमिनीचं बिगर शेती रूपांतर करून त्याचं प्लॉटिंग या ठिकाणी त्यांनी केलं आणि हे प्लॉट वितरण आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुरू झालेलं आहे. त्याचा शुभारंभ आज संपन्न झाला आहे आणि तदनिमित्तानं या ठिकाणी सन्माननीय डावकर पाटील असतील, बंडू पाटील लगड आहेत, आदरणीय चेअरमन कारले साहेब आहेत, अनंत गुरुजी लावर आहेत, माझ्यासमोर बसलेले मोहनरावजी सदाफळ पाटील आणि आपण सर्व मान्यवर, खरं म्हणजे आपण सर्वच सुपरिचित आणि मान्यवर आहात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं नानासाहेबजी बोठे पाटील आणि आप्पासाहेबजी बोठे पाटील यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण नेहमीच प्रत्येक काम आदर्शवत केलेलं आहे आणि आता आदरणीय मोहनराव सदाफळ पाटलांनी सांगितल्याप्रमाणे वारकरी संप्रदायाचा वारसा आपल्या कुटुंबाला असल्यामुळे जुन्या काळापासून ब्रह्मलीन गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज असतील किंवा तदनंतर अनेक साधू संत महात्म्यांशी आपला आणि आपल्या परिवाराचा स्नेहसंबंध राहिलेला आहे. आणि मला साधारण 25 वर्षापूर्वी आपल्याकडे वैकुंठवासी चोळक्यांना हे खऱ्या अर्थानं घेऊन आले, कारण इकडे काही काम असलं की तुमचा नेहमी अण्णांकडे फोन असायचा आणि अण्णांनी आम्हाला फोन करायचा, भागवतराव पाटील चोळके.
भागवतराव.
तर इथे आप्पासाहेब, दीपकराव त्या घरातली मंडळी बसलेली आहेत, तर मला ते आठवलं आणि त्यानिमित्तानं राहत्यातील एक एक खूप चांगली मंडळी भेटत गेली, परिचय वाढत गेला. बऱ्याच वेळेला इथे भजन कीर्तन आध्यात्मिक सेवेच्या निमित्तानं आपल्यासारख्या अनेक मोठ्या माणसांचा सुपरिचय झाला.
आणि आपल्याही कार्याला आम्हाला जवळून पाहता आलं, आपल्या सेवेला जवळून पाहता आलं. त्यापैकी बोठे पाटील परिवाराकडे अनेक वेळा स्नेहभोजनाला आलो, अनेक छोट्या मोठ्या समारंभांना आलो, अनेक कार्यक्रमांना येत राहिलो. आणि या परिवाराचा एकोपा, या परिवाराची संस्कृती, या परिवारातील पुढच्या पिढीची संस्कृती अतिशय चांगली मंडळी आहे. आणि मला वाटतं हा संदेश फार महत्त्वाचा आहे की परिवार एक असेल आणि मुख्य वाडवडील माणसांच्या विचारानं चालत असेल तर त्या परिवाराची प्रगती होते. म्हणून इथे आता आमचे स्नेही सांगत होते की या ठिकाणी त्यांच्या सहवासात जो येईल त्याचं भलं होतं.
बरोबर
तर मला असं वाटतं पाहुणे रावळे सुद्धा त्यांच्याकडे येत राहतात, सगळ्यांचं भलं झालं त्यांच्याकडे येऊन, आणि महाराज मंडळींचं पण भलं झालंय. त्याच्यामुळे आपण सांगताय ते खरं आहे, पण मला हा विनोद बाजूला ठेवून वास्तविकता सांगायची की कोणताही परिवार जेव्हा संतांच्या वाडवडिलांच्या विचारांचं अनुसरण करतो, घरामध्ये भक्ती आणि नीतीचं पालन करतो, व्यवहारात नीती पाळावी आणि आपल्या जीवनामध्ये भक्ती सांभाळावी, दोनच गोष्टी आहे, फार मोठं काही अध्यात्म नाही आहे.
बरोबर
आणि ते त्या दोन गोष्टी या परिवारामध्ये आपल्यासारख्या काही आदर्श परिवारांमध्ये आहेत आणि म्हणूनच पाऊल पुढे पडतं आहे. या परिवाराचं सुद्धा या कार्यात त्यांना यश प्राप्त व्हावं, इथे अनेक मंडळींना या निमित्तानं सुविधा प्राप्त व्हावी आणि आपल्या राहता शहराचं, या परिसराचं सुद्धा असंच दिवसेंदिवस वैभव हे वाढत जावं, नावलौकिक वाढत जावा, आपल्या सर्वांना सुख समाधान आनंद प्राप्त व्हावा एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.